नमस्कार. लाडकी बहीण योजना बिग ब्रेकिंग न्यूज. सकाळी सात वाजेपासून एकवीसशे रुपये एकशे एक टक्के खात्यात जमा होणार. कोणत्या जिल्ह्यात एकवीसशे रुपये मिळाले, कोणत्या महिलांना मिळाले, खालील लिंकवर लवकरात लवकर क्लिक करा आणि लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा. तर तुम्हाला एवढं सगळं डिटेल्समध्ये एक मिनटात सांगणं हे अवघड आहे. त्याच्यासाठी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमधील कोणत्या कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे आणि कोणत्या बँकांमध्ये जमा झालेले आहेत. त्याप्रमाणेच तुम्हालाही आता उद्यासुद्धा आणखी नवीन जिल्ह्यांची लिस्ट येणार आहे. तसे मी लवकरच तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन येणार. तर तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते कमेंट करा आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला उद्याची लिस्टसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचेल. उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे ते तुम्हाला कळेल.